अतिशय महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी बातमीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणारं आणि समाजाला एक नवीन दिशा देणारं एक मोठं पाऊल अकोल्यात उचललं गेलं आहे. जाणून घेऊया अकोल्याच्या जेतवन नगर बुद्ध विहारातून आलेली ही बातमी.
अकोल्याच्या खदान परिसरातील जेतवन नगर बुद्ध विहाराने आज एक ऐतिहासिक क्षण अनुभवला. इथे एका नवीन वाचनालयाचं थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अनिताताई मेश्राम यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला हार अर्पण करून या वाचनालयाचं रीतसर उद्घाटन झालं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी हे होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये निखिल मेश्राम, राजेंद्र घनबहादूर, जमील खान आणि जेतवन नगर बुद्ध विहाराचे अध्यक्ष मिलिंद पाखरे यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद सीईओ अनिता मेश्राम यांनी आपल्या मार्गदर्शनात वाचनालयाचं महत्त्व अधोरेखित केलं. त्या म्हणाल्या, वाचनालयाच्या माध्यमातून आपली मुले अभ्यास आणि परीक्षेत उत्तीर्ण होऊन आपलं भविष्य घडवू शकतात. कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहम्मद रफिक सिद्दीकी यांनी विद्यार्थ्यांना आणि तरुणांना शिक्षणाविषयी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की वाचनामुळे बुद्धीचा विकास होतो आणि काय चांगलं आणि काय वाईट हे कळतं. विद्यार्थ्यांनी वाचन केल्यामुळे त्यांना चांगला मार्ग मिळतो. सिद्दीकी यांनी विशेषत्वाने निखिल मेश्राम यांचे आभार मानले, कारण त्यांनी त्यांच्या स्लम एरियामधील मुलांसाठी वाचनालयाची आणि अभ्यासिकांची गरज ताबडतोब मान्य केली. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा महामंत्र किती मोलाचा आहे हे या वाचनालयाच्या उद्घाटनाने पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. शिक्षणानेच समाजाचा विकास शक्य आहे.
अकोल्यातील या वाचनालय उद्घाटनाने समाजात शिक्षणाप्रती जागरूकता वाढवण्याचं एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या महामंत्रांचं महत्त्व किती अनमोल आहे हेच या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. या वाचनालयामुळे अनेक विद्यार्थ्यांना ज्ञानाचे नवे दालन उघडले जाईल.